फोटोमध्ये असं नाही करायचं, असं पाय ठेवायचं आणि असं पडून द्यायचं आणि असं ऑफिसमध्ये असं नाही करायचं, ती बॅड म्हणत असते. हा, मी तुला सांगितलं नाही भुंगाकडे नको जाऊ की बाहेर निघते इकडे. हा, निघते का? थांब. दे ना.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही विचार करत असाल की मी कुठे जात आहे, तर मी जात आहे टेरेसवर. तर का बरं? तर असंच आज खूप छान दिवस आहे आणि तोच थोडासा एन्जॉय करण्यासाठी मी वर जाते. छान मस्त व्ह्यू एन्जॉय करायला. छान मस्त थंड थंड अशी हवा आहे आणि खूप फ्रेश फील होत आहे. माहिरा पण आजीसोबत बाहेर गेलेली आहे, तर हा थोडा वेळ मिळाला मला, तर म्हणून मी टेरेसवर आली. फ्रेश फील होतं. आणि काय आहे ते सांगते. तर आज आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आहे आणि हा दिवस छान जावा म्हणून सगळ्यात पहिले स्वतःला फ्रेश केलं, थोडंसं फ्रेश फील केलं टेरेसवर येऊन. आतमध्ये खाली राहून राहून ना, म्हणजे माहिरा दिवसभर सोबत सोबत असते, तर त्याच्यामुळे कसं की जास्त असा वेळ मिळत नाही एकांताचा. तर सारखं माहिराचं काही ना काही असतं, तर त्यामध्ये मी स्वतःला विसरून जाते आणि सगळे काम हे ते सगळं असते. पण वर येऊन ना इतकं फ्रेश फील होतं आहे ना, खूप छान वाटते. पण हा माहिराची आठवण येतेच, म्हणजे थोडी जरी बाहेर गेली ना तर असं होतं की तिला घेऊन यावं घेऊन यावं, पण वर आली ना की ती जास्त वेळ नाही राहत. तर आता ती बाहेर गेलेली आहे, तर म्हणून मी म्हटलं की चला आपण ना इकडे वर थोडं एन्जॉय करूया. थोडं वॉक केले मी आणि विचार केला की चला आता आपण थोडंसं ना मस्त ग्रीनरी बघूया. इथे टेरेसवर रोड दिसतो, सगळं खूप छान फील होतं आहे. आणि बघता बघता इतके वर्ष निघून गेले आणि खूप मस्त फील होतं, छान वाटतं. एक नवीन पर्सन आपल्या आयुष्यात येतो आणि तो आपल्याला समजतो, आपली काळजी घेतो, आपल्यावर प्रेम करतो आणि भांडतो पण आणि आपल्याला समजतो पण, आपल्याला मनवतो पण. आणि हे असे वर्ष ना निघून गेले आणि खूप अप अँड डाऊन्स येतात लाईफमध्ये लग्न म्हटलं की. पण जर समजणारा आणि समजदार असा जोडीदार मिळाला ना की मग सगळं छान आणि चांगलंच वाटतं आणि सगळ्या गोष्टींना मग एकदम प्रसन्न, एकदम हव्या हव्या अशा वाटतात. तर त्यामुळे छान मस्त असं फील होतं आहे. ते सगळे क्षण माझ्या डोळ्यासमोर येत आहे की कसं झालेलं होतं, काय झालेलं होतं, मी किती घाबरत होती, नर्वस होती आणि खूप एन्झायटी होती की कसं होते, काय होते, कसं असेल, काय असेल. आणि माझं अरेंज मॅरेज आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी तर तुम्ही समजू शकता. वर मस्त ना अशी हवा होती, छान अशी हवा आहे वर, तर त्यामुळे ना इतकं छान मस्त असं मस्त हिरोईनसारखं फील होतं आहे खरं पाहिलं तर. तर त्याच्यामुळे ना मस्त छान वाटतं इथे. आणि कधीकधी माहिरा जर वर गेली ना तर मी वर येते थोडंसं वॉक करायला, त्या याच्याने माझी वॉक पण होते आणि फ्रेश फील होते म्हणून. आणि आपण आपला स्वतःला अर्धा तास तरी वेळ दिला पाहिजे दिवसातून, म्हणजे आपल्याला नवीन विचार येतात, एनर्जी मिळते. खूपशी आपल्या गोष्टी असतात ज्या आपल्याला नाही आवडत तरी पण त्या होतात, किंवा खूपसं काही स्ट्रेस असतं, तर खूपशा गोष्टींचं असतं, काही असतं, काही आपण घेतो उगाचच. तर वर येऊन ना या सगळ्या गोष्टींना विसरून जातो आपण. म्हणून असा थोडासा मी टाईम ना प्रत्येकाने द्यायला पाहिजे, अर्धा एक तास जेवढं जमेल, पण अर्धा तास तरी कमीत कमी द्यायला पाहिजे. माझा चहा घेऊन झालेला आहे आणि आता स्वयंपाक व्हायचा आहे. तर बाहेर म्हटलं की छान मस्त असं काहीतरी खायचं, तर जेवणच जेवतो आम्ही, कारण की यांना नाश्ता वगैरे रात्रीचा नाही आवडत जास्त. म्हणून विचार केला की बाहेर छान हॉटेलमध्ये जायचं, छान काहीतरी सोबत खायचं, माहिराला घेऊन माहिराची मस्ती आणि जेवण आणि आपला वेळ खूप खूप छान वाटते आणि खूप मस्त एन्जॉय करतो आम्ही. एवढं माहिरा आली ना तेव्हापासून तर खूप जास्त मस्त एन्जॉयमेंट होते आमचं. म्हणजे असं ना हे खूप कमी बोलतात, एकदम शांत, आणि मी खूप बोलकी आहे, पण माहिरा आली ना तेव्हापासून हे खूप बोलायला लागले आहेत आणि त्यामुळे ना अजून मस्त मज्जा येते.
नवीन ड्रेस, नवीन ड्रेस, नवीन पॅन्ट.
तर चला.
कशी दिसते माहिरा?
शिंदिनी नंदिनी.
कशी दिसते माहिरा?
शिंदिनी नंदिनी.
अरेगिनी नंदिनी.
हो, अशी दिसत आहे मी.
अच्छा, हो का?
मी ना अडगिनी नंदिनी आहे मी.
हो का?
असं.
अच्छा, कसं म्हणतात ते अरेगिनी नंदिनी?
अडगिनी नंदिनी पूजा बोलची लवकर या पप्पा.
असं म्हणते का?
हा.
आता मी रेडी झालेली आहे. सिम्पलशीच कुर्ती घातली मी, कारण की आता स्वयंपाक वगैरे सगळं माझं आटोपलं आणि आता हे आलेले आहेत आणि मला आता लवकर रेडी व्हावं लागेल, नाही तर हे <laughs> बोलतील की किती वेळ लावते, किती वेळ लावते. आणि मला आज असं काही ऐकायचं नाही आहे आणि अजिबात वेळ पण घालवायचा नाही घरी, म्हणून मी पटापट रेडी झाले. आणि गरमी इतकी होते ना की भयंकर गरमी होते आणि वाटतच नाही आहे की आता म्हणजे दिवाळी जवळ आलेली आहे, इतक्या जवळ, आणि तरी पण गरमी होते आहे. गरमीचं तर काही समजत नाही. आणि नागपूरला तर भयंकर गरमी असते. कधीही बघा तर गरमी फक्त 2-4 महिनेच असतात थंडीचे, जे थोडे बरे असतात आमचे.
आणि त्यानंतर मग आम्ही एका छान मस्त अशा हॉटेलमध्ये गेलो जेवायला आणि छान मस्त असं ॲम्बियन्स होतं आणि लवकर गेलेलो होतो आम्ही, 7:30 7:45ला पोचलेलो होतो. आणि हे बघा, हे किती सुंदर ॲम्बियन्स आहे ना इथलं, खूप आहे, मस्त आहे. आम्ही भरपूरदा आलेलो आहोत इथे जेवायला, टेस्ट पण छान आहे. आणि त्यानंतर मग छान आम्ही आमचा टेबल घेतला आणि बसलो. आणि जेवणामध्ये तर आज वेडनसडे होता म्हणून नॉनव्हेजच मागवणार होतो आणि तसंही आम्ही नॉनव्हेज बाहेर खातो, घरी खात नाही, त्यामुळे तर नॉनव्हेजच मागवलं आणि जेवणच मागवतो, बाकी काही स्टार्टर वगैरे, कारण की यांना नॉनव्हेज जास्त आवडत नाही. त्यामुळे मला ना म्हणजे जेवणच मागवावं लागते. अदर ऑप्शन मी एकटी खाऊन किती खाणार आहे, पण मला पण खूप जास्त एकदम क्वांटिटीमध्ये नाही आवडत, थोडं थोडं सगळं टेस्ट करायला आवडते, पण यांना आवडत नाही, त्यामुळे मग मी ते स्किप करते. आणि जेवण मागवलं आणि हे बघा ना, माहिरा इतकी मस्ती करत होती ना तिकडे, खूपच, अजिबात जेवायचं नव्हतं, ऐकायचं नव्हतं आणि बाबांसोबत इतकी मस्ती चालू होती की खूप मस्ती चालू होती. त्या ड्रेसचा पण पूर्ण धिंगाणा करून टाकलेला होता. ती झालेली होती ना की यांनी ना मला आधीच सांगितलेलं होतं की भाजी ना तिखट आहे आणि मला तेव्हा वाटले नाही. आणि त्यानंतर आम्ही जेवण स्टार्ट केलं आणि मग मी एक चपाती, दोन चपाती, दोन चपात्या खाल्ल्या मी पूर्ण. आणि त्याच्यानंतर मला कळायला लागलं की भाजी भयंकर तिखट आहे. मला लक्षातच कशी नाही आली, समजलंच नाही. मी तर जेवली, थोडा भात खाल्ला मी, पण यांनी तर अजिबात भात खाल्लाच नाही. यांना अजिबातच म्हणजे एक दोन घासच भात खाल्ला तर खूप तिखट वाटलं. मग डायरेक्ट मी कोल्ड्रिंक मागवली यांच्यासाठी. आणि असा गेला आमचा दिवस. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.